नमस्कार मंडळी, आता आहे Andhra Pradesh राज्यातील काकीनाडा बीचवरती. आपला भारत इतका संपन्न अशा पद्धतीचा देश आहे की ज्याला तीन तीन समुद्राचं या ठिकाणी ऐश्वर लाभलेलं आहे. भारताच्या जर आपण पूर्व भागामध्ये जर पाहिलं तर हा बंगालचा उपसागर आहे. पश्चिम भागामध्ये जर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी अरबी समुद्र पाहायला मिळतो आणि भारताच्या दक्षिणेला आपल्याला हिंदी महासागर. अशा या तीनही समुद्रांचं ऐश्वर या माझ्या भारत मातेला लाभलेलं आहे. आणि त्यातल्या Andhra Pradesh राज्यातील काकीनाडा या शहराच्या या काकीनाडा बीचवरती Padmavati Yatra Company चे हे पर्यटक या ठिकाणी आज या पर्यटनाचा आनंद घेत आहेत. सावरकर म्हटले की भूमातेच्या चरणतला तुझ धुता मी नित्य पाहिला होता. या भारत मातेचे पाय हा समुद्र नित्यानं या ठिकाणी धुतोय आणि हा जलाभिषेक भारत मातेच्या या पायावरती सतत हा समुद्र करतोय. रामकृष्ण हरी.